बातमी मुंबई गोवा महामार्गासंदर्भात आहे. मुंबई गोवा महामार्गाची मुख्यमंत्री EknathShinde हे पाहणी करणार आहेत. मुख्यमंत्री EknathShinde ही पाहणी सोमवारी करणार आहेत. पळस्पेपासून या पाहणीला सुरुवात होणार आहे. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधील रस्त्यांची देखील पाहणी केली जाणार आहे. तर याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूयात.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री EknathShinde आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत. सध्या मी मुंबई गोवा महामार्गावर आपण पाहू शकता, पावसाळ्यात मोठ्या पद्धतीने मुंबई गोवा महामार्गावर खड्डे पडत असतात. या खड्ड्यातूनच गेल्या अनेक वर्षापासून मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवासी आणि वाहन चालकाला आपलं वाहन चालवत आहे. मोठा त्रास जो आहे तो वाहन चालकाला होत आहे. सध्या मुंबई गोवा महामार्गावर पडलेले खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. ज्या ठिकाणी मोठे खड्डे आहेत त्या ठिकाणी प्लेवर ब्लॉकचा वापर करून हे खड्डे बुजवले जातात. मात्र गेल्या अनेक वर्षापासून मुंबई गोवा महामार्गाचं काम अपूर्ण आहे. हे पूर्ण कधी हो-, होणार असा सवाल जो आहे तो कोकणवासीय, अ, विचारत आहेत. मात्र आज मुंबई गोवा महामार्गाची पाहणी EknathShinde राज्याचे मुख्यमंत्री करणार आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने खड्डे बुजवण्याची एक तारीख, अ, मुख्यमंत्री आणि प्रशासनाला दिली होती, त्याच पद्धतीने आता मुंबई गोवा महामार्ग पूर्ण कधी होणार याची तारीख, अ, ग-, मु-, अ, घोषित करतील का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. अजेश नाडकर, जय महाराष्ट्र न्यूज, रायगड.